तुम्ही कल्पना करू शकता का, एक असं रेल्वे स्टेशन जिथं एक ट्रेन दोन राज्यांमध्ये उभी असते. तुम्ही तिकीट घ्यायला एका राज्यात उभं राहता आणि तिकीट देणारा क्लर्क दुसऱ्या राज्यात बसलेला असतो. हो, हे ऐकून थोडं विचित्र वाटतंय ना, पण हे भारतात खरंच घडतंय. इथं एक पाय पुढे टाकलात की तुमचं राज्य बदलतं. हा रेल्वे स्टेशन म्हणजे केवळ प्रवासाचं ठिकाण नाही, तर दोन राज्याच्या संस्कृती, स्नेह, राजकारण आणि चक्क तस्करींच्या गोष्टींसाठी देखील चर्चेचा विषय बनलाय. आज व्हायरल चर्चामध्ये आपण जाणून घेणार आहोत भारताच्या या अनोख्या भवानी मंडी रेल्वे स्टेशनबद्दल, जिथे स्टेशन बोर्डवर एका बाजूला लिहिलेलं असतं राजस्थान आणि दुसऱ्या बाजूला आहे मध्य प्रदेश. एकच स्टेशन, दोन राज्य आणि शेकडो कथा. शेवटपर्यंत पहा, कारण ही गोष्ट फक्त ट्रेनची नाही, ही गोष्ट आहे राज्य बदलणाऱ्या पावलांची. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. भारत हे जगातलं एकमेव देश आहे जिथं प्रत्येक पावलावर सगळं काही बदलत असतं. म्हणजे बोलीभाषा बदलते, लोकं बदलतात, सरकार बदलतं आणि इथं तर रेल्वेचं राज्यही बदलतंय. हो, आपण बोलतोय भवानी मंडी रेल्वे स्टेशनबाबत. असं ठिकाण जिथं ट्रेन थांबते तेव्हा तिचं अर्ध शरीर राजस्थानमध्ये असतं आणि उरलेला अर्धा भाग हा मध्य प्रदेशामध्ये असतं. थोडं विचार करून बघा, एका स्टेशनवर उभं राहून तुम्ही डाव्या पायानं राजस्थानमध्ये आणि उजव्या पायानं मध्य प्रदेशमध्ये असू शकतात. तर याहून भारी सेल्फी स्पॉट कुठे असू शकणार? भवानी मंडीचं हे स्टेशन कोटा रेल्वे डिव्हिजन अंतर्गत येतं. एकीकडे राजस्थानचा झालावाड जिल्हा आणि दुसरीकडे मध्य प्रदेशचा मंदसौर जिल्हा. म्हणजे रेल्वे स्टेशनचा एक भाग राजस्थानात तर दुसरा भाग मध्य प्रदेशात. पण खरी गंमत तेव्हा सुरू होते जेव्हा तिकीट घेण्याची वेळ येते. प्रवासी उभे असतात राजस्थानच्या बाजूला आणि तिकीट देणारा क्लार्क बसलेला असतो मध्य प्रदेशच्या साईडला. त्या दोघांमध्ये राज्यांची सीमारेषा आहे ती फक्त एक साधी दोरी. याला म्हणतात सीमारेषेचं लो बजेट व्हर्जन. इथे लोक ट्रेन पकडायला येतात की फोटोसाठी येतात हेच कळत नाही, कारण भवानी मंडी रेल्वे स्टेशनचं बोर्डाचं दृश्यच असं आहे की डोळ्यात ते भरतं. एका बाजूला मोठ्या अक्षरात लिहिलेलं असतं राजस्थान आणि दुसऱ्या बाजूला लिहिलेलं असतं मध्य प्रदेश. हा बोर्ड म्हणजे अगदी व्हायरल इंस्टाग्राम रील्सचा स्पॉट म्हटला जातो. काही लोक तर म्हणतात ट्रेन चुकली तरी चालेल पण फोटो चुकता कामा नये. या स्टेशनचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथल्या लोकांमध्ये एक वेगळा स्नेह आहे. एकमेकांच्या बाजारात खरेदी करतात, सणासुदीला एकत्र येतात आणि स्टेशनला भेट दिली की मनसोक्त गप्पा मारतात. ही त्यांची रोजचीच रुटीन झाली आहे. राजस्थानात घर पण अंगणात मात्र मध्य प्रदेश असतो. हे काही घरांचं दृश्य तिथं पाहायला मिळतं, जिथं समोरचा दरवाजा उघडला की भवानी मंडी म्हणजेच राजस्थानला उघडतं आणि मागचा दरवाजा मध्य प्रदेशच्या भैंसोद मंडीमध्ये उघडतं. हे म्हणजे चक्क दोन राज्याचं एकत्रित गृहप्रवेश समजावा का?
दोन राज्यांचा मेळ म्हणजे फक्त मैत्री नाही, कधी कधी तस्करीचा अड्डा देखील बनत असतो. नशेली औषधं, चोरीच्या वस्तू किंवा पोलिसांपासून लपवलेली मंडळी देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. एक राज्यात गुन्हा झाला की दुसऱ्या राज्यात पलायन करता येतं, कारण सीमारेषा ती फक्त दोरीवर टिकलेली आहे. कधी कधी तर दोन्ही राज्यांच्या पोलिसांमध्ये मोठा वादही पाहायला मिळतो. ते म्हणतात, हे तुझ्या भागात घडलं नाही, हे माझ्या हद्दीमध्ये घडलंय. स्टेशन काय, पण गुन्हेगारांसाठी ही जागा म्हणजे एस्केप पॉईंट बनली आहे. तुम्ही म्हणाल, मग हे स्टेशन चालतं तरी कसं? रेल्वे स्टेशनचा तिकीट काउंटर सकाळी आठ वाजता उघडतो आणि रात्री आठ वाजेपर्यंत सुरू असतो. लोक तिकीट घेण्यासाठी राजस्थानच्या बाजूला उभे राहतात आणि तिकीट मिळतं मध्य प्रदेशातून. म्हणजे सरळ अर्थाने रेल्वेची सीमारेषा इथं तुमचं पास काढतंय. मध्य प्रदेशातील अनेक गावातील लोक भवानी मंडीवरच येत असतात, कारण हीच एकमेव ट्रेन लवकर मिळवून देणारी लाईफलाईन आहे. इथे प्रवासी केवळ प्रवासच करत नाहीत, तर दोन राज्याचं सौंदर्य आणि आपुलकी अनुभवत असतात. स्थानिक भाषा, फूड स्टॉल, कपड्यांची दुकानं, सगळीकडे या दोन राज्यांची छटा पाहायला मिळत असते. बाजारसुद्धा एकच, दोन्ही राज्यातील लोक एकाच बाजारातून खरेदी करतात. कोणत्याही जाती धर्माचं, पक्षाचं किंवा राज्याचं भेदभाव नाही. इथे फक्त असते ती म्हणजे माणुसकी. भवानी मंडी हे फक्त एक रेल्वे स्टेशन नाही, हे आहे दोन राज्यांच्या संस्कृतीचा संगम. इथे मैत्री आहे, बाजार आहे आणि अजब गजब किस्से आहेत. तुम्ही भवानी मंडीला कधी गेला असाल तर कदाचित तुम्ही पाहिलं असेल, एक ट्रेन अर्धवट राजस्थानामध्ये उभी असते आणि उरलेली ट्रेन ही मध्य प्रदेशमध्ये. कोणत्याही रेल्वे मॅपवर असे दोन राज्यांमध्ये विभागलेले स्टेशन दिसत नाही. भवानी मंडी म्हणजे रेल्वे प्रेमींसाठी एक मस्ट व्हिजिट स्टेशन बनलं आहे. भवानी मंडी हे केवळ एक स्टेशन नाही, हे आहे दोन राज्यांच्या हद्दीवर उभा असलेला प्रेमाचा पूल. इथे एक पाय राजस्थानात आणि दुसरा मध्य प्रदेशमध्ये ठेवता येतो, पण मन मात्र दोघांमध्ये दुभंगत नाही, उलट एकत्र येत असतात. आणि हीच खरी भारताची ओळख आहे, जिथे सीमारेषा आहेत पण मनाची भिंत नाही. Bhavani Mandi Station आपल्याला शिकवतं की जिथे एक साधी दोरी राज्यांमध्ये भेद करत नसेल, तिथे आपण माणसांमध्ये तरी भेदभाव कसा करायचा. हे स्टेशन म्हणजे एक चिमुकलं उदाहरण आहे की जर दोन राज्य एका स्टेशनवर प्रेमानं राहू शकतात, तर संपूर्ण देशातही हे शक्य आहे. मित्रांनो, भवानी मंडीचं हे स्टेशन फक्त ट्रेन थांबवण्याचं काम करत नाही, हे आहे एक थांबा जिथून माणुसकीची पुढं ट्रेन निघत असते. तुम्ही भवानी मंडी कधी पाहिला आहात का? किंवा तुमच्याकडे अशीच कुठली भन्नाट जागा आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच गोष्टी घेऊन येतो ज्या तुमच्या ज्ञानात भर घालते आणि व्हायरल चर्चेचा विषय बनतो.